श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुलदैवत जर नाराज असेल तर आपल्याला घरामध्ये हे त्रास होणारच. जर कुलदैवत आपल्यावर नाराज असेल तर निश्चितच आपल्या घराची बर्बादी होणार आहे. जर कुणाला कुलदैवत माहीत नसेल तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. मी शेवटी सांगेन ज्यांना कुलदैवत माहीत नाहीये त्यांनी काय करायचं. जर एखाद्याचं कुलदैवत रुष्ट झालेलं असलं तर त्या व्यक्तींच्या घरामध्ये कोणत्या प्रकारचे त्रास होतात हे मी व्हिडिओमध्ये सांगेन. जर अजूनही आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल, जर कुणी नवीन असेल तर त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे अनेक प्रकारचे जे नवनवीन कंटेंट असतात ते कंटेंट तुम्हाला दादाच्या चॅनलला पाहायला भेटतात. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, जेणेकरून अनेक लोकांना चांगली माहिती पोहोचेल आणि त्याचं पुण्य अगदी तुम्हाला मिळेल. जर स्वामी समर्थ आणि दत्त आईचे खरे भक्त असाल तर निश्चितच सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त कमेंट टाकायला विसरू नका. आता कुलदैवत जर आपल्या घरामध्ये नाराज असलं तर निश्चितच आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे त्रास चालू होतात. पहिलं म्हणजे दारिद्र्य येणं. आता दारिद्र्य अशा प्रकारचं येतं की अक्षरशः भूकमारीला सामोरे जावं लागतं. घरामध्ये अजिबात पैसा टिकत नाहीये. दुःख, त्रास, वेदना आणि यातना अफाट प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात, कारण कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतं. कुलदेवी असेल किंवा कुलदैवत असेल हे आपले आराध्य आहेत आणि यांची पूजा आपण नेहमीच केली पाहिजे. मी तर म्हणतो रोजच केली पाहिजे, पण किमान किमान एक वर्षातून आपण आपल्या कुलदैवताला, कुलदेवीला आपण गेलं पाहिजे. आपण जात नाहीये, आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये, त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक संकट दत्त म्हणून आपल्या समोर उभे राहतात. आता तुम्हाला सांगतो की घरामध्ये नक्की कोणत्या प्रकारचे त्रास होतात. तर पहिलं म्हणजे दारिद्र्य मी तुम्हाला सांगितलं. दुसरं म्हणजे घरामध्ये कोणत्याही प्रकारचं मंगल कार्य होत नाहीये, म्हणजे मुलांची लग्न होणार नाहीयेत, मुलांना नोकऱ्या लागणार नाहीयेत, किंवा वादविवाद होणार, भांडणं होणार, तंटा होणार, मानसिक टेन्शन, तणाव या गोष्टी, डिप्रेशन असेल या गोष्टी घरामध्ये राहतात. आजार पण येतं. अजून तुम्हाला सांगेन की संतती तुमच्या घरामध्ये होणार नाहीये. संतती जरी झाली तर ती लुळी, पांगळी, वाकडी, तिकडी, चकणी, हेकणी अशा प्रकारच्या होणार. तर निश्चितच तुमच्या घरामध्ये दारिद्र्य आल्यामुळे तुमचे नातेवाईक तुम्हाला सोडून जातील, कर्ज वाढेल. कर्ज वाढल्यामुळे अनेक लोक तुमच्यावर गुरगुर करतील, अनेक लोक तुमचा गैरफायदाही उचलतील आणि अशामुळे घरातल्या जे कर्ते पुरुष आहेत ते कर्ते पुरुष अगदी वाईट व्यसनांच्या आहारी जातील, अक्षरशः बाहेरच्या नादाला लागतील, मग ते घर अगदी बर्बाद होऊ लागेल. तर या प्रकारच्या त्रासातून जर आपल्याला बाहेर पडायचंय तर निश्चितच आपण कोणती सेवा केली पाहिजे किंवा कुलदैवत असेल कुलदेवीला आपण कसं प्रसन्न केलं पाहिजे, तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. जर तुमचं कुलदैवत तुम्हाला जर माहित नसेल तर आई तुळजाभवानीला तुम्ही नक्कीच कुलदेवी तुमची माना आणि कुलदैवत तुमचं जेजुरीचे आपले खंडेराय आहेत, महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत ते, त्यांना तुम्ही कुलदैवत मानलं तरी चालेल आणि यांची आराधना तुम्ही घरामध्ये करा. आता तुम्हाला तुमचे कुलदैवत किंवा कुलदेवी जर माहित असेल तर मी तुम्हाला फक्त अकरा वेळेस एक मंत्र म्हणायचा सांगणार आहे. हा मंत्र जर तुम्ही रोज अकरा वेळेस म्हणताय तर बघा तुमच्या घरातल्या ज्या पण परेशानी असतील, जे पण संकट असतील, जे पण दुःख असेल, जे पण दारिद्र्य असेल ते हळूहळू निघून जायला सुरुवात होईल आणि तुम्ही सांगचाल की तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागलेल्या आहेत, तुमच्या घरामध्ये सुख येते, शांती येते, भौतिक सुख आलेलं आहे, सगळं तुम्हाला प्रदान झालेलं आहे असं तुम्ही मला कमेंट करून सांगचाल. जर तुम्ही तुमच्या कुलदैवताचा जर जाप घरामध्ये करताय तर निश्चितच घरातली जी नकारात्मक ऊर्जा ऊर्जा असेल ती अगदी घरातून बाहेर जायला सुरुवात होते. आता अनेक लोक म्हणतात की दादा लक्ष्मी बंधन केलेलं आहे, कुलदैवत बांधलेलं आहे, कुलदेवी बांधलेले आहे, याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ नेक्स्ट बनवणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघा. कारण कुलदैवत, कुलदेवी किंवा कुलदैवत बांधलं तर आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारचे दोष लागतात किंवा येतात तेही तुम्हाला मी सविस्तर सांगेन. तर आता कोणती सेवा करायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळेस, तर तुम्हाला सांगेन ओम कुलदेवताय नमहा. जर तुम्हाला तुमच्या कुलदैवताचं नाव माहित असेल तर ओम त्या देवाचं नाव आणि नमहा असा तुम्ही मंत्र अकरा वेळेस झोपण्यापूर्वी किंवा सकाळी आंघोळ केल्यानंतर म्हटला तरी चालेल. आणि कुलदेवीचा मंत्र कोणता म्हणायचा आहे, ओम कुलदेवे नमहा, ओम कुलदेवे नमहा. आता तुम्ही या देवाची तुमच्या सेवा केली, तुम्ही दरवर्षी तुमच्या कुलस्वामिनीची ओटी भरत जावा, याच्यामुळेही घरामध्ये सुख शांती समाधान येतं. याच्याबरोबर मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल या दिवशी तुमच्या कुलस्वामिनीचा अभिषेक तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. तुमचं कुलदैवत असेल त्या कुलदैवताचा अभिषेक रविवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करा. बघा, याच्यामुळेही कुलदैवताचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. याच्यामुळे तुमच्या मुलांच्या शिक्षणात कोणत्याही अडचणी येणार नाहीयेत, नवऱ्याच्या प्रगतीमध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीयेत आणि घरामध्ये आजारपण तर सोडा, दुःख दारिद्र्य या गोष्टीही राहणार नाहीयेत. फक्त थोडीशी माहिती सांगितली, ती माहिती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फॉलो करा. बघा, आनंदाचे दिवस तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.